काय विस्तार मी रणजित कासलेची माझी आहे ती ओळख झाली आणि नंतर मी इथं पुन्हा बीडला ती असताना पुन्हा अजून इथं भेट झाली आणि भेट त्याच्या दरम्यान त्यांनी मला मुलाच्या शिक्षणासाठी एक दहा लाख रुपये द्या मी थोडा अडचण इथे एक आठ दिवसासाठी मी तुम्हाला देतो पैसे पण त्यांनी वारंवार माझ्या पैशाची मागणी केली मला मी नको नाही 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 म्हणायचं पण तरी मला एक त्यांनी मी देतो म्हणत मला एक त्यांनी दुसरा अकाउंट नंबर दिला तर मी ती अकाउंट नंबर नाही टाकली पैसे मी म्हटलं तुमच्याच अकाउंट टाकतो मला तसं म्हणजे वाटलं मग नंतर मी त्यांच्या अकाऊंटवर पैसे टाकले दहा लाख दहा लाख टाकल्यानंतर मग मी त्यांना मागायलो पैसे गेलो तर ती मला टाळाटाळच करायची मी दिल्लीतच आहे मी गुजरातमध्येच आहे बॉ बॉन्ड्रीवरच आहे तपासातच आहे तर मी म्हणलो तुम्ही शिक्षणासाठी घेतले द्या ना मला पैसे मग मला असे वाळ टाळ करून मी पुन्हा वरिष्ठांशी त्यांना मला मी सांगेल तुमच्या येऊन तिथं मग ऑफिसमध्ये आलो मग ऑफिसमध्ये त्यांना बोललो एक दोन वेळेस द्या पैसे ते वरिष्ठालाही माहिती मी त्यांची माझी शाब्दिकची ही झालेली आणि त्याला ह्या पैशाला आणि त्या एमचा काहीच संबंध नाही मला वेगळंच वळण लावायला आहे ना उष्णे पैसे व्ही एमला घेतले किंवा त्याच्या खात्यावर कसे पैसे गेले ह्याचा काहीच संबंध नाही ना त्यानं शिक्षणासाठी लिहायला पैसे गेले जाणार ती कुठल्या ह्याच्यात फसला आहे कुठं ती कुठं काहीतरी टाळण्यासाठी पैसे ह्याला दिले त्याला दिले असलं जाणून बुजून ती विनाकारण तिसरंच बोलायला आहे तर दिले दिले दिले। दिले आता दिलेले पैसे तुम्हाला काही मिळालेत का नेमकं कसे मिळाले काय मिळाले काय संस्था मला तर नाही त्यांनी साडेसात लाख रुपये मला परत मिळालेत ऑफिसच्या त्यांचे एक गिरीपी यांच्याकडून मला दोन लाख रुपये त्यांनी दिलेत आणि बाकीचे ट्रान्सफर दिलेत गुजरातून एकदा एक दोन लाख पाठवले आहेत असे साडेसात रुपया त्यांनी मला आतापर्यंत दिले याच्यासाठी त्यांना काही पैसे मागण्याची वेळ आली का कुठं भेटला होतात का पैसे मागण्यासाठी काही हा वारंवार मी त्याला फोन हे करायचे ना पैसे द्या माझे असं तसं मी हो देतो देतोच म्हणायचे मला ते मी इकडे आज ह्यालाच आहे त्यालाच आहे इतर कुणाला माहित होत हो त्यांच्या माहित होते ना गाज साहेब माहित होते तुमची नेमकी मागणी काय तुम्ही तक्रार दिलेली पोलीस अधिकाऱ्याने माझे म्हणे विनाकारण याला ईएम कुणाची सुपारी मर्डर काय पैसे ह्याचे त्याचे काही बोलायला नाही विनाकारण म्हणजे कुणाचं ती काय इन्काउंटर हे काही संबंध नाही ना मुंडे साहेबाचा ह्याच्यात किंवा वाल्मिकराचा असला काही संबंध आहेचा म्हणजे उच ती यू एमला उभा केलं पैसे कसे खात्यात आले इलेक्शनला हे करतो चाले लोक दुसरे काही बोलायला लागले काही संबंध आहे माझ्या पैशाचा त्यांचा तक्रारीमध्ये काय मागणी केली तुम्ही तक्रारी माझ्यावर काही कारवाई नाही विनाकरण माणसालाही असं विनाकारण एखाद्याचे पैसे घ्यायचे आमचे आणि असलं लोकाशी त्यांना हे करायचं म्हणजे पद्धत नाही त्याच्याशी आणखी किती बाकी आहे त्यांच्यावर अडीच लाख रुपये आहेत